रात्रीसूक्त. ओम भगवती निद्रा देवी ब्रह्मास्तोत्र करी तिचे श्रद्धा सप्रेम लावोनी महामाया स्तवी अशी. ब्रह्मोवाच. तू स्वाहा तू स्वधा देवी षटकार स्वरात्मिका सुधा तू अक्षरे नित्य त्रिधा मात्रात्मिका स्थिता बिंदुरूप अर्धमात्रा अनुच्चार्य तुझे रूप सावित्री संध्या देवी तू तू माता परमेश्वरी धारण तू विश्वाची तूच उद्भव सृष्टीचा पालन करती सर्वांची कल्पांती ग्रासशी जना उद्भवकाली तू माता पोषण जीवनामध्ये संहाररूप कल्पांती सृष्टीरूपे जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृती स्मृती महामोह स्वरूपा हे महादेवी महासुरी प्रकृती तुझ सर्वांची गुणत्रय विभाविनी कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुणा तू श्री तू ईश्वरी ह्रीं तू तू बुद्धिबोधलक्षणा लज्जा पुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खडगधारिणी शूलिनी गदिनी घोरा शंखिनी चक्रिणी तथा चापशरधरे देवी भृशुंडी परिघायुधा सौम्य सौम्यतरा माझी तू सौम्य अतिसुंदर परापराहुनी थोर तू एक परमेश्वरी सत्यासत्यात जी शक्ती ती तूच सर्वरूपिणी सर्व शक्ते स्तवायासी स्तोत्र होईल थोडके. सृष्टीपालक संहर्ता निद्राधीन तुझ्या गुणे नसे सामर्थ्य स्तोत्रांशी मज विष्णूशी माये तू शंकर प्रलयाधीश तूच आधार त्या शिवा सर्वाधारे तुझ्या स्तोत्रा ही योग्य जे आम्ही तुझे यश थोर देवी सर्वथा ते प्रशंसती करावे मोहित याशी दुर्धर्ष मधुकैटभा जगदीश्वर श्री विष्णू जागवी देवी सत्वर उपजो बुद्धी विष्णूशी मारावे दैत्य दोन हे. रात्रीसूक्त. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु.